काय करतो आज तू इथे?
काय नाही, बसलो मोबाईल खेळतो.
अरे दररोज मी तुला करून घालते, आज मला एखाद दिवस तरी भात करून घाला ना तू.
भात खायचा का?
हा हा
तर ते मग तर सांग ना मला तुला भात खायचा आहे म्हणून.
लवकर लवकर, मला लई भूक लागली.
बरं थांब, तुला लगेच भात करून खाऊ घालतो. पहिले तांदूळ वगैरे धुवून घ्यायला लागेल, काय याच्यात नाही का थोडे किडे बिडे जरी असते ते एक निघलाच तरी पण तरी डीमार्टची येतं, पण तरी पण थोडेफार एक दोन पाण्यात धुवून घेतले ना म्हणजे कसं आहे पावडर वगैरे असते ना ते निघून जाते. येते व्हाईट व्हाईट पाणी येऊ राहिलं ना तसं पण वरती. पहिले पाण्याने धुवून घेतले, आता परत डबल पाणी टाकले, अजून एकदा धुवून घेतो, म्हणजे पाठीमागे राहिले ते पण निघून जाईल. एकदम आता स्वच्छ पाणी झालंय. जे व्हाईट व्हाईट पाणी आहे ना ते पहिले निघून गेलं ना, त्या पातेलं ठेवून घेतलं. आता तीन तांबे पाणी टाकलंय, म्हणजे कसं सुट्टा राईस होईल थोडं. तेजपत्ता आणि त्याच्यासोबत दोन तीन मसाले येतात जे गरम मसाल्यामध्ये असते तर ते पण टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. घरच्या आपलं गावरान तूप आहे, जे दुधावरती साई येते ना त्याच्यापासून आजीने बनलेलं आहे ते तूप कामाला येतं असं, म्हणजे जे राईस वगैरे बनायचं असतं किंवा काही आपले जे चांगले तुपातले वगैरे पदार्थ बनवत ना त्याला हे तूप ती बनवून ठेवत असते, ते तूप आपण याला राईसला वापरू.
ठेव बरं का. हो, थोडं ठेवतोय.
कढीपत्त्याची कांडी आणली होती, इथेच कढीपत्ता आहे ते पण टाकून घेऊ. थोडी कोथिंबीर टाकू. बासमती राईस आहे हा एक किलो, आपण एक किलोचा राईस बनवून राहिले. आता टाकून घेऊ, पाण्यात थोडं गरम झालंय आणि राईस पण थोडं फुगलेला आहे तर ते टाकून घेऊ आपण पाण्यामध्ये. आता राईस बनायला अर्धा तास तरी लागेल, तोपर्यंत ताट ठेवून घेतो, म्हणजे कसं कमी वेळेमध्ये पटकन राईस होऊन जाईल.
तर राईस आपला एकदम सुट्टा आलाय, बघा बघू शकता तुम्ही कसा आहे, एकदम सुट्टा आलाय. त्याला काढून घेऊ आपण. आणि एक पर एकदम परिपक्व नाही का ते पकलेला आहे. आता राईस तयार करून घेतलाय आणि बघा राईस एकदम सुट्टा आला एकदम, म्हणजे असं तोंडात टाकताना तर तुम्हाला चव म्हणजे चवच येईल, एक नंबर असा राईस आलाय. आता काय करू आपण, राईस तयार करून घेतलाय, त्याच्यानंतर आता पुढे नाही का जी भाजी वगैरे लागून याला टाकायला ती कट करून घेऊ. तर चला, दोन मिरची घेतली, थोडीशी फ्लावर घेतली, दोन टमाटे घेतले, चार बटाटे घेतले आणि तीन चार मिरच्या घेतल्या. ते आता पहिले धुवून काढून घेऊ, कारण हे बाजारमधून आणलेलं आहे, कसं फवारलं वगैरे राहतं ना, ते धुवून काढलं म्हणजे व्यवस्थित राहील. झालं सगळं व्यवस्थित धुवून घेतलं, आता कापू लगेच. बटाटे आपण सोलून घेऊ आणि नंतर कट करू. पहिले बटाटे जे माती वगैरे असते बटाट्यावरची धुवून तर घेतले आहेत, पण तरी पण त्याच्यावरती ते चिल्ले आहेत ना ते काढून घेऊ त्याचे. ढोबळी मिरचीचे डेट काढून घेऊ. ते काय नाही तर मला थोडं काळं काळं दिसतंय, त्याच्यामुळे काढून टाकू ते. आता बटाट्याचे चिल्ले काढून घेतले तर आता ते कट करून घेऊ. असे थोडे मोठमोठे टाकले ना म्हणजे कसं ते खायला पण भारी येतं आणि शिजताना पण पटकन शिजून जाते.
आता कसं होतंय, मला आयता भात घालायचं ते हा मग
तुला खाऊ घातलं म्हणजे बास ना, खाऊ घालतो ना,
कवा घालतो? पाऊस आल्यावर घालतो का सरस चुलीत पाणी गळत मग.
घालतो ग तू, थांब, तू टेन्शन न घेऊ. तो तुला भातच खायचा आहे ना, तू फक्त बघ आता कसा भात खाऊ घालतो. एकदम व्हेज बिर्याणी पण येतो. झाले आता मी बटाटे कापले, ढोबळी मिरची कापली, पटकन होऊन जाईल आता, टेन्शन न घेऊ. बरोबर चाललंय का बाई, नको टेन्शन घेऊ. ढोबळी मिरची कट करून घेतली आता, आता टमाटर कापून घेतो.
चुकून चुकीत नाही, टेन्शन ना घेऊ, एवढी बारीक बघ ती. तुला वाटतंय का चुकन? हा
उरक, आता मला भूक लागली.
बर, अवघड आहे बाबा, बदला घेऊन राहिले तू.
इथपर्यंत मी सगळं जिकडे तिकडे करून टाकलं.
तुला स्पीड आहे बाबा, मला नाही. पण मी भारी बनवतो की नाही बघ, तुला एवढं भारी नाही यायचं बघ, तरी बनवतो. आता टमाटर कट करून घेतले, आता फ्लावर आहे, फ्लावर कट करून घेतो. जाय तू. आता सगळं का कट करून झालंय, आता फक्त मिरची राहिली, मिरची कट करून घेतो, म्हणजे सगळं चुरकून जातंय, पटकन करतंय. हे पनीर आहे, शंभर ग्राम पनीर पनीर आणलं होतं, ते पण कट करून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकायला म्हणजे. तर व्हेज बिर्याणी म्हटल्यानंतर मग पनीर त्याच्यामध्ये महत्वाचा भाग आहे, पनीर पहिलं कट करून घ्यायलाच लागेल. तर सगळं कापून झालेलं आहे, आता झालं एकदम व्यवस्थित कट करून झालंय. आता सगळं रेडी करून ठेवलंय. आता थोडं तूप टाकू, हे घरचं तूप आहे, बिसलेरीच्या बॉटलमध्ये ठेवलंय, म्हणजे त्याला मुंग्या वगैरे नाही लागू म्हणून आजीने भरून ठेवलं याच्यामध्ये. आता काय करू, थोडं तूप टाकू आणि कांदा फ्राय करून घेऊ. आता कांदा ना का तुपामध्ये टाकून घेऊ आपण. एक वाटी दही घेतलंय, पनीर आहे शंभर ग्रॅम, पनीर आणि दही आता डीप करून घेऊ. त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकू, कांदा लसूण मसाला, थोडंसं धने पावडर, काश्मीरी लाल मिरची, गरम मसाला, व्हेज बिर्याणी मसाला, कोल्हापुरी बिर्याणी मसाला, एक चम्मच मीठ, म्हणजे चवीनुसार जसं लागेल तसं घ्या, कारण आपण राईसमध्ये मीठ नाही टाकलेलं त्याच्यामुळे नाही का याच्यामध्ये पण थोडं कमी टाकतोय, तर लागलं तर वरतून घेऊन खाता येईल, पण जर जास्त झालं तर काही ऑप्शन नाही, त्याच्यामुळे थोडं पहिल्यांदा मीठ कमीच टाकतोय. अर्धे चम्मच हळद. आता हे सगळं डीप करून घेऊ. आता मस्तपैकी असं पनीर डीप करून घेतलंय. आता फक्त कांदा फ्राय झाला का त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता नाही का कांदा एकदम कुरकुरीत आपण फ्राय करून घेतलाय. आता नाही का थोडं तूप टाकतो आणि नाही त्याच्यानंतर नाही का थोडे जिरे आणि लाल मिरची त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. जिरे टाकून घेतो त्याच्यामध्ये. आता लाल मिरची कट केलेली छोटी, ती त्याच्यामध्ये टाकून घेतो. आता हे पनीर मस्त डीप झालंय पंधरा मिनिटं, आता ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तेल आणि ते जिऱ्यामध्ये.
नाही का पाणी आपण जे राईस शिजवून घेतलं आहे ना त्याच्यामध्ये जे पाणी आपण राईसमध्ये उरलेलं पाणी आहे ना ते आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहेत. की स्वाद जे असतो ना ते आपल्या बिर्याणीला एकदम परफेक्ट आणि एकदम व्यवस्थित येऊन जाईल. तर आता याच्यामध्ये ॲड करू आपण ते. आता आपण ते फ्राय केलेला कांदा नाही का त्याच्यामध्ये टाकून घेऊ वरतून. म्हणजे आता एकदम मस्तपैकी त्याला उकळी फुटली, त्याच्यामध्ये पहिले नाही का बटाटे ॲड करून घेऊ, म्हणजे काय काय ना ते पटकन शिजून जाते, कारण फ्लावर आणि बटाट्यांना सारखाच वेळ लागतो. आता दहा मिनिटं आले तर बटाटे आणि फ्लावर टाकून त्याच्या आता त्याच्यामुळे आपण नाही का आता हिरवी मिरची टाकून घेऊ, ढोबळी मिरची. आणि अजून दहा पंधरा मिनिटांनी टमाटे टाकून घेऊ, कारण जर आता जर टाकलं ना तर त्याच्यामध्ये ते गाळ होऊन जाईल त्याचं पूर्णपणे. आता पूर्णपणे हे नाही का जे व्हेज मटेरियल टाकले ना आपण सगळं, तर त्याला शिजवण्यासाठी थोडं टाइम लागेल ना, तर त्याचं उरलेलं पाणी आहे ना ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ, म्हणजे कारण ते व्हेजिटेरियन मटेरियल ना पूर्णपणे शिजवून जाईल. त्याला चव वगैरे असते ते राईसच्या पाण्याला, त्याच्यामुळे ना राईस एकदम मस्त होते. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण समजून जाईल. आता ते सगळं मटेरियल थोडं थोडं शिजलंय, आता आपण टमाटर पण ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये, म्हणजे कसं सगळं सोबतच आणि टाइमशीर एकदम व्यवस्थित एका टायमाला शिजून जाईल ते. अशी बिर्याणी जर बनवली ना, जे चिकन वगैरे खात नाहीत ना त्यांच्यासाठी खरंच एक नंबर आहे. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण आजीने लहानपणापासून कधी खाल्लेलं नाही, पण तिला असं व्हेज वगैरे खायचं ना तिला लय पहिल्यापासून शौक आहे, त्याच्यामुळे तिच्या हाताला चव पण आणि तिला प्रत्येक गोष्ट माहिती आहे कशी बनवायची काय, एकदम मस्तपैकी आणि एकदम प्रोफेशनल टाईपमध्ये बनवते ती. आता ते पूर्णपणे व्हेज मटेरियल शिजून झालं एकदम व्यवस्थित, थोडं थोडं आहे लिटल लिटल, पण ते वाफेवरती आपण स्टीम करून ते पण एकदम व्यवस्थित करून घेऊ. आता हे राईस त्याच्यामध्ये डीप करून घेऊ आपण. राईस डीप करून घेतलाय, त्याच्यावरती नाही का थोडा कांदा टाकून घेऊ. आता कांदा वगैरे टाकलाय, आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यावरती. आता थोडंसं त्याच्यावरतून आपण तूप टाकून घेऊ, म्हणजे कसं फ्लेम एकदम व्यवस्थित बसेल त्याला, तुपाची चव राईस येऊन जाते. असं ठेवून आपण त्याच्यावरती थोडं तूप टाकून त्याला ती वाफ देऊ. आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवू त्याच्यावरती. आता पाच मिनिटं आले तर वाफ द्यायला ठेवलं होते धुराची, आता ते काढून घेऊ आपण.
एकदम ओरिजिनल आणि एकदम हॉटेलसारखा माझ्या पद्धतीने मी असा व्हेज राईस बनवला आहे. तुम्ही पण ट्राय करा, कसा होतोय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजीला असाच सपोर्ट करा. काय झाली बिर्याणी?
लय भारी झाली. पण उद्यापासून तुला स्वयंपाक मी करू घालते आणि तुलाच करायला लायचे. आणि तो करून मला आज इथपर्यंत मी तुला घातला, तो आज मला भात करून घातला. त्या माग तो आता सगळं सपूट माझ्या माग तो करीत जायचं.
अय हो.
हे कसं भात केला तसा सारा स्वयंपाक बनीतच जायचा तो.
आयला लाडी गोडी लावून करून घेतला भाताचे याने आता स्वयंपाक बनायला होती. तर मित्रांनो, असंच भात बनवा आणि खा आणि प्लीज सपोर्ट करा आजीला.